कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. इंदापूरमध्ये मध्यरात्री अग्नितांडव, आगीत तीन दुकानांचं मोठं नुकसान. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे जनावरे दगावली, शॉक लागून चार दुधाळ जनावरे मृत्यू. पेण आणि वडखळ पोलीस ठाण्यात गणेशोत्सवानिमित्त विशेष पूजा, विसर्जन मिरवणुकीदरम्यान शांतता सुव्यवस्था राखण्याचे आवाहन. आणि मंत्री अदिती तटकरे यांनी घेतले रोहा पोलीस ठाण्यातील गणपती बाप्पाचे दर्शन, सुपली सोन्याचीवर धरला ठेका. पाहुयात सविस्तर वृत्त. माणगाव तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. इंदापूर येथे मध्यरात्री एका इमारतीच्या तळमजल्यावर असलेल्या तीन दुकानांना भीषण आग लागली आहे. यात कटलरी, मेडिकल आणि स्वीट मार्ट या दुकानांचा समावेश होता. मध्यरात्री एकच्या सुमारास अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरात धुराचे मोठे लोट पसरले होते. शनिवारी पहाटे पावणे पाच वाजता या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. सुदैवानं मध्यरात्रीची वेळ असल्यानं दुकानांमध्ये कोणीही नसल्यानं जीवितहानी टळली आहे. मात्र आगीमुळे तीनही दुकानांमधील सर्व साहित्य जळून खाक झालं असून मोठ्या आर्थिक नुकसानाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि तात्काळ अग्निशमन दलाला कळवलं. धाटाव, Mangaon, Mahad, Mahad M I D C येथील अग्निशमन दलाचे जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेनंही मदतकार्य केलं. एकूण चार अग्निशमन बंबांच्या मदतीनं अथक प्रयत्नानंतर आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात आलं. या आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण घटनेमुळे व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालंय. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे विजेचा धक्का लागून चार दुधाळ जनावरांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. जांभूळपाडा हद्दीतील विजयनगर गावात शुक्रवारी सायंकाळी ही हृदयद्रावक घटना घडली आहे. यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. मिळालेल्या माहितीनुसार विजयनगर येथील विजेच्या खांबावरील वीज वाहिनी तुटून जमिनीवर पडली होती. आठ दिवसांपूर्वीच नागरिकांनी याबाबत महावितरणला कळवलं होतं, मात्र महावितरणने याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं नाही आणि याच निष्काळजीपणामुळे शुक्रवारी सायंकाळी संतोष वालगुडे यांच्या तीन म्हशी आणि मंगेश वालगुडे यांच्या एका गायीला तुटलेल्या विजेच्या तारेचा जोरदार धक्का लागला. यात सर्व जनावरांचा जागीच मृत्यू झाला. ग्रामस्थांच्या मते महावितरणच्या हलगर्जीपणामुळेच हा जीवघेणा प्रकार घडलाय. या घटनेमुळे दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलंय. प्रशासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर तातडीनं कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
रायगड जिल्ह्यातील पोलादपूर येथे जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं मोफत दवाखाना आणि मोफत रुग्णवाहिकेचे नुकतेच लोकार्पण करण्यात आले. संस्थेचे संस्थापक तथा शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांच्या हस्ते हा महत्त्वपूर्ण सोहळा पार पडला. यावेळी सांबरे यांनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत शासकीय सेवेत कोकणातील विद्यार्थी दिसले पाहिजेत असं महत्त्वाचं विधान केलंय. जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था ही कोकणातील पाच जिल्ह्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी, महिला सक्षमीकरण आणि शेतकरी विकास या पंचसूत्रीवर संस्थेचं कार्य कोकणात जोमात सुरू आहे. पोलादपूरमध्ये सुरू करण्यात आलेला मोफत दवाखाना आणि रुग्णवाहिकेसोबतच मोफत संगणक प्रशिक्षण कक्ष देखील संस्थेनं सुरू केला. या सुविधांचा उपयोग तळागाळातील गरीब आणि गरजू भूमिपुत्रांना व्हावा अशी प्रामाणिक अपेक्षा सांबरे यांनी व्यक्त केली.
जिजाऊची स्थापना, जिजाऊ संस्थेची स्थापना जी आम्ही कोकणच्या पाच जिल्ह्याचा सर्वांगीण विकासासाठी केलं आहे, मग ते आरोग्याच्या सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, युवकांच्या रोजगाराचा विषय असेल, महिला सक्षमीकरण असेल, शेतकऱ्यांचा विकास असेल, त्या दृष्टीने काम सुरू आहे. नुकताच जून महिन्यामध्ये मी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यामुळं हे कामाला स्पीड डबल आलेलं आहे. का जे उद्या शंभरचा स्पीड होता, आज दोनशेच्या स्पीडने गावोगावी काम होतं आहे. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन वही वाटप करून विद्यार्थ्यांना मोठी स्वप्न पाहण्याचं आवाहन केलं जातं. गावागावात जाऊन पालकांना सोबत घेऊन मुलांना आता मोठी स्वप्न दाखवा, आपली मुलं ही डॉक्टर झाली पाहिजेत, I I टीसारख्या इन्स्टिट्यूटमध्ये इंजिनियर झाले पाहिजेत. प्रशासनामध्ये अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्याला आपला माणूस बसला पाहिजे. जसं आपण बघितलं नुकताच यू पी एस सीच्या रिझल्टमध्ये सतराशे पन्नास विद्यार्थ्यापैकी अकराशे ऐंशी विद्यार्थी जवळजवळ बिहार या एका राज्याचे आले, तर तसे आपल्या कोकणच्या पाच जिल्ह्याचे विद्यार्थी प्रशासनामध्ये मोठ्या पदावर बसले पाहिजेत. ही स्वप्न विद्यार्थ्यांना दाखवा आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, या भूमीत जी जी स्वप्न पाहू ती ती स्वप्न पूर्ण होतील हा मला विश्वास आहे. युवतींना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतोय, तुम्ही स्वप्न मोठी पहा अशा प्रकारे आवाहन करतो का आता निव्वळ घरगडी म्हणून कोकणचा माणूस मुंबईला जाता कामा नये, ड्रायव्हर म्हणून जाता कामा नये, किंवा आपण कोकणाच्या माणसाने लढायचं आणि मुंबईच्या लोकांनी पैशाने बंगले भरायचे, हे दिवस आता संपलेले. आता आपल्याला आपले बंगले उभे करायचे आहेत आणि आपल्या ताकदीवरती आपल्याला आपला माणूस मोठा करायचा आहे. आपल्याला तिथे बसलेल्या लोकांना मोठं करण्यासाठी आपलं आयुष्य नाही गेलं पाहिजे. नाहीतर लढणारा माणूस कोकणी, मरणारा माणूस कोकणी आणि पैसे कमावणारे भलतेच झेड सिक्युरिटीमध्ये फिरतात. हे चित्र बदलायचं आहे आपल्याला.
पाटण तालुक्यातून एक अत्यंत प्रेरणादायी बातमी समोर आली आहे. एका गरीब शेतकरी कुटुंबातील लक्ष्मण झोरे यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत थेट सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ पदाला गवसणी घातली आहे. राज्यात ब्याण्णववा क्रमांक पटकवत त्यांनी केवळ स्वतःचंच नव्हे तर पाटण तालुका आणि धनगर समाजाचे नाव उंचावले. ते समाजातील पहिले क्लास वन अधिकारी ठरले आहेत. लक्ष्मण यांच्या शिक्षणाचा प्रवास सोपा नव्हता. अनेकदा आर्थिक अडचणींमुळे शिक्षण थांबण्याची वेळ आली. दहावीत तालुक्यात प्रथम येऊनही महाविद्यालयीन शिक्षणासाठी वडिलांना म्हैस विकावी लागली, तर मित्रांनीही मदतीचा हात दिला.
स्पर्धा परीक्षांमध्ये अनेकदा अपयश आलं, नोकरी करावी लागली, पण त्यांनी हार मानली नाही. कोविड काळात पोलीस उपनिरीक्षक म्हणून रुजू झाल्यानंतरही त्यांनी अभ्यास सुरूच ठेवला आणि आपलं स्वप्न साकार केलं. लक्ष्मण झोरे यांच्या संघर्षमय प्रवासाने अनेक युवा पिढीला प्रेरणा दिली आहे. जिद्द आणि चिकाटीच्या बळावर कोणतेही ध्येय गाठता येते हेच त्यांनी सिद्ध केलंय. त्यांच्या यशाने पाटण तालुक्यात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेने दोन हजार पंचवीस वर्षासाठीचे आदर्श शिक्षक पुरस्कार नुकतेच जाहीर केलेत. या पुरस्कारांमध्ये खेड तालुक्यातील सवेणी नंबर एक जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळेतील पदवीधर शिक्षक एकनाथ आनंदराव पाटील यांना आदर्श शिक्षक म्हणून सन्मानित करण्यात आलंय. मुलांमध्ये मूल होऊन त्यांच्या पातळीवर जाऊन शिकवण्याची त्यांची अनोखी कला विद्यार्थ्यांना नेहमीच प्रिय राहिली आहे. पाटील यांच्या निवडीसाठी शैक्षणिक पात्रता, गोपनीय अहवाल तसेच विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांमधील सहभाग यांसारख्या अनेक पैलूंचा कसून विचार करण्यात आला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान आणि नवभारत साक्षरता अभियानातही त्यांचे सक्रिय योगदान राहिले आहे. अनेक शिक्षकांमधून कठोर मुलाखतीनंतर त्यांची खेड तालुक्यातून एकमेव आदर्श शिक्षक म्हणून निवड झाली, ज्यामुळे त्यांच्या कार्याला विशेष दाद मिळाली आहे. त्यांच्या उल्लेखनीय कार्यामध्ये शेल्डी पायरवाडी शाळेत मुख्याध्यापक म्हणून आठ वर्षे यशस्वी काम केल्याचा समावेश आहे, जिथे सलग आठ वर्षे चौथी शिष्यवृत्ती परीक्षेत शंभर टक्के निकाल दिला. एक विज्ञान शिक्षक म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विद्यार्थ्यांनी नासा आणि तीन विद्यार्थ्यांनी इस्रो या अभ्यास दौऱ्यासाठी निवड होऊन जिल्ह्याचं नाव उंचावलं. या भरीव कामगिरीमुळे शाळा, गाव, तालुका आणि जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. रत्नागिरी जिल्ह्यात मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलादचा सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा केला. पैगंबर मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त हा पवित्र उत्सव दरवर्षी मोठ्या श्रद्धेनं पाळला जातो. या प्रसंगी संपूर्ण जगात शांतता, सलोखा आणि ऐक्य कायम राहावे या उदात्त संदेशासाठी भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेषतः लांजा शहरात काढण्यात आलेली मिरवणूक लक्षवेधी ठरली. लांजा हे शहर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं आणि या मिरवणुकीनं हे ऐक्य पुन्हा एकदा अधोरेखित केलंय. सकाळपासूनच मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने एकत्र आले होते. पारंपरिक वेशभूषेत हातात धर्मध्वज आणि पताका घेऊन ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. पैगंबर मोहम्मद यांचा संदेश देणारे नारे, धार्मिक गीते आणि सामूहिक प्रार्थनेने वातावरण भारावले. शहरातील मुख्य मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली, जिथे स्थानिक नागरिक आणि इतर धर्मीय बांधवांनी स्वागत केलं. या रॅलीत केवळ मुस्लिम बांधवच नव्हे तर समाजातील विविध घटकांचा समावेश होता, जो सामाजिक सलोख्याचे उत्तम उदाहरण पेश करणारा ठरला. शांतता आणि एकोपा टिकवून ठेवण्याचा संदेश देत हा सोहळा यशस्वीरित्या पार पडला.
ये आज हमारा ईद मिलादुन नबी बहुत बड़े धूम से आज हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पंद्रह सौ साल आज पूरे हुए आमद को इसलिए पूरे हिंदुस्तान में इसको बहुत बड़े शान से मनाया जाता है. ये शांति और अमन का प्रतीक है. इसमें हिंदू भाईचारा और गंगा जमुनी तहजीब को मनाया जाता है. आज यहाँ पर सारे हिंदू मुस्लिम भाई भाई जमकर यहाँ पर इस प्रोग्राम को आगाज़ किया है और अंजाम भी दिया है. आज सारे गांव में खुशियों का माहौल है, वातावरण है. आज इसको जिस तरह बाकी ईद मनाई जाती है उसी तरह इस ईद को मनाया जाता है. आज यहाँ पर हमारे सारे मुस्लिम भाई आज इस दरगाह पे आके मौजूद है और ये बहुत बड़े धूमधाम से इस ईद ईद को मनाया गया है.
पेण आणि वडखळ पोलीस ठाण्यात गणेशोत्सवानिमित्त विशेष पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो ग्रामस्थ आणि भाविक भक्तांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय आणि प्रसादाचा लाभ घेतला. पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी हा सोहळा उत्साहात साजरा केला. आता अनंत चतुर्दशी असल्यानं गणेश विसर्जनाची तयारी अंतिम टप्प्यात आली. या पार्श्वभूमीवर पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल आणि वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी गणेश मंडळांना तसेच भाविकांना विसर्जन शांततेत पार पाडण्याचं आवाहन केलंय. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. डीजे आणि लेझर लाईटचा वापर टाळावा अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या. नियमांचं उल्लंघन केल्यास कारवाईचा इशारा देखील पोलिसांनी दिला. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन पोलीस दलाकडून करण्यात आलं आहे.
अ, मागील दोन दिवसापूर्वी सात दिवसाचं गौरी विसर्जन व गणपती विसर्जन आणि दहीहंडी कार्यक्रम पेणकरांनी केलेल्या सहभागामुळे, सहकार्यामुळे अतिशय उत्साहात आणि चांगल्या पद्धतीने साजरा झालेला आहे. आता यापुढे येणारा दहाव्या दिवसाचे गणपती विसर्जन तसेच साखरचौथ गणपती विसर्जन यासाठी मला पेणकरांना एकच आवाहन करावेसे वाटते की आम्ही अ, विसर्जनाच्या दिवशी आंबेडकर पुतळा, मा-, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, तिथून शिवाजी महाराज पुतळा, त्यानंतर अंबिका माता चौक, त्यानंतर पुढे नंदीमाळ नाका आणि द भुंडा पूल ह्या पद्धतीने आम्ही एकेरी वाहतूक मार्ग तयार केलेला आहे गणपती विसर्जनासाठी. त्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी ह्या मार्गावरून फक्त गणपती जाणार, रिटर्न वाहतूक एकेरी वाहतूक असल्यामुळे जेणेकरून वाहतुकीला अडथळा येणार नाही. ही गोष्ट कटाक्षाने टाळायची. सर्व मंडळांना, सर्व सदस्यांना याबद्दल आव्हान आहे की ह्या मार्गाने एकदा गेलं की त्यानंतर तुम्ही तिकडच्या डायव्हर्ट रस्त्याने पास व्हा, ह्या बाजूने ह्या रस्त्याने एकेरी वाहतुकीने परत नाही परत न येता वाहतुकीस, त्यामुळे आम्हाला कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही आणि गणपती उत्सव प्रोसेशन चालू आहे, मिरवणुका चालू आहे, त्या चांगल्या पद्धतीने साजरा होतील. अजून एक सर्व मंडळांना आणि सर्व सदस्यांना एक आव्हान करूच वाटतं की, अं, माननीय कलेक्टर साहेबांचा आदेश आणि वरिष्ठ कार्यातून आलेल्या आदेशानुसार कुठल्याही मंडळामध्ये डीजेचा वापर तसेच लेझर किरणांचा वापर पूर्णपणे कट बंद केलेला आहे. असं कुठे आढळल्यास त्याच्यावरती योग्य ती वरिष्ठांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात येईल. तरी सर्व मंडळांना माझं पुन्हा एकदा पेण पोलीस स्टेशन मार्फत, रायगड पोलिसांमार्फत एक आव्हान राहील की कुठल्याही प्रकारचं डीजे, कुठल्याही प्रकारचा रिसर्चचा शो वापरू नये आणि तुमचा जो विसर्जनाचा कार्यक्रम आहे तो आज उत्साहात साजरा करा. आम्ही Pen police station, Raigad police तुमच्या सोबत आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील चाकाळे हनुमाननगर येथे गणेशोत्सवाचा जोरदार उत्साह पाहायला मिळाला.
बर्गे कुटुंबाच्या घरी अनंत चतुर्दशीपर्यंत गणरायाचे आगमन झाले असून या निमित्तानं गावात वेगळेच चैतन्याचे वातावरण पाहायला मिळते आहे. नरेश बर्गे यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या उत्सवानिमित्त येथे पारंपरिक जागरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला, ज्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. या पारंपरिक जागरणात गावातील देऊळवाडीतील मुलींनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्यांनी पारंपरिक मंगळागौर खेळून आपली समृद्ध संस्कृती आणि परंपरा जिवंत ठेवली. विविध पारंपरिक नृत्यांनी या कार्यक्रमाला आणखी शोभा आणली, ज्यामुळे उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली गेली. उत्साहामुळे आणि पारंपरिक खेळांमुळे संपूर्ण हनुमाननगर परिसर आनंद आणि उत्साहानं भारला होता. ढोल ताशांचा गजर आणि आरत्यांच्या सुरात भक्तिमय वातावरणाची निर्मिती झाली होती. या उत्सवामुळे गावातील एकोपा आणि सांस्कृतिक वारसा जपला जात असल्याचं चित्र स्पष्टपणे पाहायला मिळालं. बर्गे कुटुंबानं हा पारंपरिक उत्सव मोठ्या श्रद्धेनं साजरा करून एक आदर्श घालून दिला आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत हा जल्लोष असाच कायम राहणार आहे. पुण्यात दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते, पण या भक्तीबरोबरच पर्यावरणाचीही काळजी घेतली जाते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि रोटरी क्लब ऑफ पुणे युवा यांच्या संयुक्त विद्यमाने एक अनोखा प्रकल्प राबवला जातोय. गणेशोत्सवादरम्यान दररोज जमा होणाऱ्या सुमारे एक टन निर्माल्यापासून तब्बल तीनशे किलो उच्च दर्जाचे सेंद्रिय खत तयार केले जात आहे. विशेष म्हणजे हे खत गरजू शेतकऱ्यांना आणि विविध सोसायट्यांना मोफत वाटले जाते, ज्यामुळे त्यांच्या शेतीत नवचैतन्य फुलत आहे. मागील नऊ वर्षांपासून यशस्वीरित्या सुरू असलेल्या प्रकल्पात डी पी रस्त्यावरील जोशी किचनजवळच्या निर्माल्य श्रेडिंग प्रकल्पात निर्माल्य आणले जाते. येथे आधुनिक यंत्राच्या साहाय्यानं निर्माल्याची पावडर करून त्यातून उत्तम सेंद्रिय खत बनवले जाते. हा उपक्रम केवळ कचरा कमी करत नाही, तर टाकाऊतून टिकाऊचा आदर्श घालून देत आहे. क्लबचे अध्यक्ष अविनाश डोईफोडे, सचिव दिनेश अंकम आणि प्रकल्प संयोजक मनोज धारप यांच्यासह अनेक सदस्य यासाठी अथक प्रयत्न घेत आहेत. दगडूशेठ गणपती ट्रस्ट या कार्याला मोठे सहकार्य करत आहे. दररोज सुमारे वीस पोती निर्माल्य प्रकल्पासाठी उपलब्ध करून देते. पुण्याच्या या पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा आनंद नक्कीच अनुकरणीय आहे. गणेशोत्सवाचा उत्साह सर्वत्र शिगेला पोहोचला असताना लोकप्रतिनिधीही या उत्साहात सहभागी होत आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्याच्या महत्त्वाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी रोहा पोलीस ठाण्याला सदिच्छा भेट दिली. रोहा पोलीस स्थानकात विराजमान झालेल्या गणरायाच्या दर्शनासाठी त्या खास उपस्थित राहिल्या. यावेळी पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी त्यांनी संवाद साधत गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. या भेटीदरम्यान एक अत्यंत प्रसन्न आणि अविस्मरणीय क्षण अनुभवण्यास मिळाला. मंत्री अदिती तटकरे यांनी सुपली सोन्याची या लोकप्रिय गाण्यावर ठेका धरला. त्यांच्या उत्स्फूर्त नृत्यानं उपस्थित सर्वजण आश्चर्यचकित झाले आणि कार्यक्रमात एक वेगळीच रंगत आली. विशेषतः महिला पोलिसांचा आनंद गगनात मावेनासा झाला. आपल्या कामाच्या व्यस्ततेतून आणि ताणतणावातून काही क्षण बाजूला ठेवून एक मंत्री अशा प्रकारे आपल्यासोबत आनंदानं सहभागी होत असल्याचं पाहून त्यांना खूपच समाधान मिळालं. या अनपेक्षित कृतीने पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना एक वेगळाच उत्साह आणि प्रेरणा मिळाली आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.